Preview.
Navapur येथे पावसाळी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न. दिनांक 22 ऑगस्ट 2024 ते 29 ऑगस्ट 2024 या कालावधीत नवापूर सिनियर कॉलेज येथे क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्यामध्ये थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी, ट्रिपल जंप, भालाफेक, रिले रनिंग, 100, 1500, 200, 3000, 400 मीटर रनिंग स्पर्धा घेण्यात आली. त्यात विसरवाडी विद्यालय, दादासाहेब माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय विसरवाडी येथील विद्यार्थ्यांनी आयोजित स्पर्धांमध्ये यश संपादन केले. यशस्वी विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अंडर 17 मुले मुली ॲथलेटिक्स, जयश्री सचिन लोहार, थाळीफेक गोळाफेक प्रथम. भूमिका संजय पाडवी, लांब उडी व ट्रिपल जंप प्रथम. यश विजय एडीज, 3000 मीटर धावणे प्रथम. प्रीतम सुरेंद्र गावित, 3000 मीटर धावणे द्वितीय. रोशन सुनील गावित, 1500 मीटर धावणे तृतीय. पियुष प्रकाश गावित, भालाफेक तृतीय. अंडर 19 मुलं मुली ॲथलेटिक्स, सुहानी शरद गावित, 200 मीटर धावणे प्रथम. लक्ष्मी दिलीप गावित, 400 मीटर धावणे प्रथम, लांब उडी द्वितीय, तिहेरी उडी प्रथम. भारती धर्मा गावित, गोळाफेक द्वितीय, थाळीफेक द्वितीय. श्वेता नितीन वसावे, वॉकिंग प्रथम. सुजल महेश वळवी, 100 मीटर धावणे प्रथम. दावीद किसन गावित, 200 मीटर धावणे द्वितीय. रोहित सोमा गावित, ट्रिपल जंप द्वितीय. सुमित दिलीप गावित, थाळीफेक द्वितीय. श्वेता रविदास गावित, ट्रिपल जंप द्वितीय. रिले 400, 100 द्वितीय. लक्ष्मी दिलीप गावित, सुहानी शरद गावित, सुहानी महेंद्र गावित, दिव्या दिलीप गावित, हर्षदा जीवन गावित, श्वेता नितीन वसावे. दादासाहेब माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय विसरवाडी येथील सर्व यशस्वी विद्यार्थी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष भरत गावित तसेच युवा उद्योजक धनंजय गावित व विद्यालयाचे प्राचार्य नंदलाल अहिरराव, उपप्राचार्य भदाणे, पर्यवेक्षक न्याहडदे, क्रीडा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. तसेच क्रीडा शिक्षक अनिल गावित, जयराम गावित, सुमन गावित, प्रदीप गावित यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्व विजयी विद्यार्थ्यांना जिल्हा स्तरावर निवड करून पुढे पाठविण्यात आले.